सारसबाग गणपती मंदिरात क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने श्रीराम मंदिराची प्रतिकृती पुणेकरांना बघण्यासाठी खुली करताना मनस्वी आनंद होत आहे, असे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडघाव म्हणाले. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने आज संपूर्ण भारत एक राष्ट्र म्हणून उभा राहिलाय, असे सांगतानाच डॉक्टर दबडघाव यांनी करसेवकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. तब्बल 550 वर्षाच्या संघर्षानंतर आज राम मंदिर उभे राहत आहे व 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा क्षण आहे, असंही ते म्हणाले. देशात सर्वत्र अयोध्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पुणे शहरात देखील श्रीरामाच्या आगमनाची तयारी सुरू आहे. पुण्यात विशेष मुलांनी रामभक्तीच्या भावनेने श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने सारसबागेतील गणपती मंदिरात अब नॉर्मल होम संस्थेच्या मुलांनी तयार केलेली राम मंदिराची प्रतिकृती पुणेकरांना बघण्यासाठी खुली करण्यात आली आहे. यावेळी दीपक भाऊ मानकर यांनी भक्तिगीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. संपूर्ण देश राममय झाला असताना विशेष मुलांनी रामभक्तीच्या भावनेने श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारली हे विशेष म्हणूनच क्रिएटिव्ह फाउंडेशनने ही प्रतिकृती पुणेकरांना बघण्यासाठी खुली करण्याचा निर्णय घेतला, असे फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर म्हणाले. या कार्यास देवदेवेश्वर संस्थांनी साथ दिली याबद्दल मी कृतज्ञ असल्याचंही खर्डेकर म्हणाले. सर्व पक्षांच्या शहर अध्यक्षांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विविध क्षेत्रातील कार्यापासून प्रेरणा मिळते असे आवर्जून नमूद केले. यावेळी गणपतीची महाआरती करून गणपती बाप्पा मोरया व जय श्रीरामाच्या घोषणा देण्यात आल्या. प्रभू रामचंद्राच्या अयोध्येतील प्रतिकृतीस आमच्या संस्थेच्या गणपती मंदिरात प्रदर्शनासाठी ठेवता आले हे मी माझं सौभाग्य समजतो, असं देवदेवेश्वर संस्थानचे अध्यक्ष रमेश भागवत म्हणाले. तसेच 22 तारखेला संस्थांच्या सर्व मंदिरात आनंदोत्सव साजरा करणार असल्याचंही त्यांनी आवर्जून नमूद केलंय. आज पहिल्या दिवशी या प्रतिकृतीसोबत सेल्फी व फोटो घेण्यासाठी पुणेकरांनी गर्दी केली होती.
विशेष मुलांनी तयार केलेलं अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती हे विशेष आहे. आज त्या मुलांना सुद्धा कुठंतरी मनामध्ये रामाची भक्ती जेव्हा संपूर्ण देश करतोय त्यावेळेला आपण सुद्धा त्याचा एक भाग व्हावा असं वाटलं आणि त्या मुलांकडनं ही सुंदर निर्मिती शुभम गायकवाड आणि त्या संस्थेच्या प्रमुख किशोरीताई पाठक यांनी करून घेतली. जेव्हा मला हे समजलं त्यावेळेला मी ते मंदिर जास्तीत जास्त पुणेकरांनी बघावं म्हणून ते या ठिकाणी सारसबागेच्या देवदेवेश्वर संस्थांच्या प्रमुखांशी चर्चा करून या ठिकाणी ते ठेवले. म्हणजे हजारो भाविक पुढच्या 8 दिवसात त्या राम मंदिराचं दर्शन घेऊ शकते. माझं भाग्य असं आणि आपल्या सर्वांचं भाग्य असं की आज हे राम मंदिर पुणेकरांना दर्शनासाठी खुलं करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम प्रांताचे कार्यवाह डॉक्टर प्रवीण धबडगाव या ठिकाणी आले आणि त्याचबरोबर महायुतीतील 6 घटक पक्षांचे शहराध्यक्ष, त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर, RPIचे शहर अध्यक्ष संजय सोनवणे, शिवसेनेचे शहर अध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे, त्याचबरोबर लोक जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष संजय आल्हाट अशा सर्व प्रमुखांनी आज या ठिकाणी येऊन या राम मंदिराचं औपचारिकपणे लोकार्पण केलं. मला वाटतं महायुतीची ही जी वज्रमूठ आहे, ही वज्रमूठ 22 तारखेला राम मंदिराचं प्रत्यक्ष उद्घाटन झाल्यानंतर अधिक जोरामध्ये संपूर्ण देशासमोर येईल आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभू रामचंद्रांच्या चरणी या देशाचं, देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कल्याण हो आणि हिंदुस्थान एक महाशक्ती म्हणून जगभर नावलौकिक पावो अशा प्रकारची प्रार्थना करतो. जय श्रीराम.
ओके.